मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैय्या देशमुख. माझ्या ह्या भारत देशामध्ये नऊ वर्षापूर्वी भारत देशाचे कर्तृत्ववान आणि धाडसी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी या भारत देशातल्या तमाम कष्टकरी शेतकऱ्यांना शेतीमालाला हमीभाव देतो असं आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन त्यांनी पाळलं नाही. मग महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आमचे आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचा आता सोलापूर जिल्ह्यात एकोणीस तारखेला दौरा आहे, तर त्यांनी या दौऱ्यावरती येण्याच्या आधी शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव जाहीर करावा आणि कोट्यवधी शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळावा. तसेच या भारत देशातल्या कष्टकरी शेतकऱ्यांचं शंभर टक्के सरसकट कर्जमाफी करावी. तिसरा मुद्दा, आदरणीय मोदी साहेबांचं काम भारत देशात चांगलं आहे, परंतु आमची इच्छा आहे की या भारत देशातली लोकसभा असो, येणाऱ्या भविष्यातल्या विधानसभा असो, बॅलेट पेपरवरती त्याचं मतदान व्हावं. तुम्ही चांगलं काम केलं असेल तर मोठ्या मनानं बॅलेट पेपरवरती मतदान घ्या. ही पण तमाम महाराष्ट्रातल्या भारत देशातल्या जनतेची शेतकऱ्यांची मागणी आहे. पुन्हा विठ्ठल मंदिर समिती मुदत संपलेली असताना महाराष्ट्र सरकारने बरखास्त केलेली नाही, ती मंदिर समिती बरखास्त करावी. आतल्या ओरिजिनल सोनं, पितळेचं सोनं, लाडूचा भ्रष्टाचार ह्याची चौकशी झाली पाहिजे, संबंधितावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तेथील नायब तहसीलदार बालाजी कुदळवाड हा भ्रष्ट अधिकारी आहे, सहा वर्ष काम करतोय बेकायदेशीर, त्यांच्यावर त्वरित निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. या व इतर मागण्यासाठी महत्त्वाची मागणी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये नाशिकला आणि शिर्डीला या तीन महिन्यात नरेंद्र मोदी साहेबांचा दौरा झाला, पण या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसीचे मेळावे धनगर आरक्षणासाठी होत आहेत. अक्षरशः भविष्यात कुठलाही मराठा मेळावा आणि ओबीसी मोर्चा हे कुठल्या वळणावर जाईल काय सांगता येत नाही, किती या गोरगरीब सर्वसामान्यांचं नुकसान होईल सांगता येत नाही. त्याआधी या महाराष्ट्रात आल्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांनी एक भ्रशब्द मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षणावरती काढलेला नाही, त्याचा पण ह्या दोन्ही आरक्षणाचा, दोन्ही जातीचा आरक्षणाचा उल्लेख सोलापूरच्या सभेत त्यांनी जाहीर करावा. आणि चौथी महत्त्वाची मागणी अशी आहे की कांदा निर्यात बंदी उठवावी.
पुन्हा मोदी साहेब आपण अडीच महिन्याखाली म्हणले होते महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केलाय. मग तो राष्ट्रवादीचा नेता कोण भ्रष्टाचारी, त्याचा खुलासा त्या सभेत करावा. एकीकडे राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते गेल्या दहा पंधरा वर्षापासून म्हणतात की अजित पवारांनी जलसंधारणामध्ये जलसंपदामध्ये भ्रष्टाचार केलाय, गाडी भरून पुरावे आहेत आमच्याकडं. मग नक्की राष्ट्रवादीचा नेता कोण भ्रष्टाचारी आहे, कोणावर कारवाई झालेली आहे किंवा कोण निर्दोष आहे त्याचा खुलासा सोलापूरच्या सभेत करावा. कारण दादांना तुम्ही अर्थमंत्री पद दिले, दादा माझे दुश्मन नाहीत, पण नक्की तुम्ही खुलासा करताय, कोट्यवधी लोक मीडियाला बघतायत, मग आम्ही समजायचं काय नेमकं? म्हणजे एनसीपीच्या लीडरने कुणी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केलाय? राज्यातले नेते तर म्हणतो ते अजितदादा नाव घेऊन माझ्याकडे व्हिडिओचे पुरावे आहेत सगळे. मग हे नरेंद्र मोदी साहेबांनी खुलासा करावा. बाकीच्या काय समस्यासाठी मोदी साहेबांनी आमच्या महाराष्ट्रावर लक्ष ठेवावं, या बाबतीत त्यांनी खुलासा करून दिल्ली सोडावी, अन्यथा सोलापूरच्या जाहीर सभेत महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना काळे झेंडे दाखवून आम्ही निषेध करू. आणि या मागण्यांचा विचार करून जर अठरा तारखेलाच राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बैठक लावून एक लेखी आश्वासन आम्हाला दिलं तर आम्ही आंदोलन करणार नाही. आम्ही सन्मान करू आदरणीय माझ्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी.
आम्ही सन्मान करू आदरणीय माझ्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.